मुस्लिम समाजाला कठोर विरोध करणे या भूमिकेला माझा विरोध असल्याचं सांगत दलितांवरील झालेल्या गुन्ह्यातील आरोपींवर कारवाई होत नसल्याचा आरोप Ramdas Athawale यांनी केला आहे.
दलितांच्यावर अत्याचार झाला की लवकर आरोपी पकडला जात नाही. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना Ramdas Athawale यांनी विनंती केली आहे की दलितांच्यावर अन्याय झाला तर आरोपी लवकर पकडावेत. पोलीस बरोबर काम करत नाहीत. सरकार असताना दलितांच्यावर अन्याय होत असतील तर बरोबर नाही. मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, यात विशेष लक्ष द्यावे असे सांगणार असल्याचे Ramdas Athawale यांनी सांगितले. ते सांगलीमध्ये प्रसार माध्यमांशी बोलत होते. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये एकत्र निवडणूक लढवाव्यात आणि आम्हालाही 3 ते 4 जागा द्याव्यात. पंचायत समितीच्या निवडणुकीत 6 ते 7 जागा मिळाव्यात. आमचा आंदोलनातून आलेला पक्ष आहे. आमच्या पॉलिटिकल इमेज अजून म्हणावी तशी मिळालेली नाही. आम्हाला जागा मिळाव्यात अशी मागणी आठवले यांनी केली आहे.
दलितांवर अत्याचार झाल्यानंतर आरोपी लवकर पकडले जात नाही आहेत आणि संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मात्र सगळे आरोपी पकडण्यात आलेले, एक आरोपी पकडला नाही. पण SIT जे आहे ते SITमध्ये PSI किंवा असे जे मामूली अधिकारी आहेत अशा अधिकाऱ्यांकडे ती इन्क्वायरी दिलेली आहे. आता जो सोमनाथ सूर्यवंशी आपला परभणीचा आहे, संविधानाचा अपमान झाल्यानंतर जे दलित तरुण महिला सगळ्या रस्त्यावर आल्या, काय हिंसक घटना थोड्या दगडफेक किंवा काय टायर जाळणे अशा काय घटना घडल्या आहे, पण पोलिसांना काय एवढा राग येण्याची आवश्यकता नव्हती. म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीला जे मारलं, उलट त्यांनी त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे होतं की संविधानाचा अपमान केल्यानंतर तुम्ही तीव्र तीव्र आंदोलन केलेलं आहे. ठीक आहे, काय कायदेशीर केस असेल तुम्ही करा, पण त्याला मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे असे प्रकार देवेंद्रजींच्या काळामध्ये होणं आम्हाला योग्य वाटत नाही आहे. देवेंद्र फडणवीस हे सक्षम असणारे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे गृह खाते आहे आणि ज्या दलितांनी भरभरून मतं देऊन आपल्याला सत्तेवर आणलेलं आहे त्या दलितांच्याबद्दल अशी परिस्थिती असणं योग्य वाटत नाही आम्हाला. चांगल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. आता सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये अजून पोलिसांना पकडलं जात नाही आहे. मग ते म्हणतात की मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी करतायत, SIT inquiry करतायत, SIT किती दिवस इन्क्वायरी करणार? चांगला अधिकारी तिथे नेमला पाहिजे आणि ज्या पोलिसांनी मारहाण केलेली आहे त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे, पण ते होत नाही ॲक्शन.